चार झाला आता वळू.
आता चार दात वळू आहे.
काय सांगितली किंमत?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. मागणीवर पण झाले काय? चाळीस बेचाळीस. शेवट सोडायचा काय होईल? सोडायचा पन्नास पंचावन्न.
पन्नास पंचावन्न.
स्वभावाला कसं आहे काय?
कल लय शांत आहे, मारत नाही काय नाही.
प्युअर प्युअर एच मधला आहे.
हा, प्युअर प्युअर एच एफ.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव राजेंद्र अंकुश करवर, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर ऐंशी पंचवीस झिरो सात, गाव करोळे.
दोन दात गीर वळूबैल आहे मित्रांनो. स्वभावाला कसा आहे?
स्वभावाला शांत आहे.
शांत स्वभावाचा आहे. काय सांगितली किंमत?
पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस. शेवट सोडायचा?
सोडायचा प- बत्तीस तेहतीस हजार.
बत्तीस ते सोडायचा. दोन दात झालाय आता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव राजेंद्र अंकुश करवर, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर ऐंशी पंचवीस झिरो सात, गाव करोळे.
स्वभावाला कसा आहे?
स्वभावाला अतिशय शांत.
शांत स्वभावाचा आहे.
हा.
त्याची पैदास कशी आहे काय?
फायदाच एक नंबर आहे.
चांगली होती पैदास.
हा.